सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Hello Google. Good morning सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कसे आहात सगळे? I hope so सगळे मस्त असाल. सगळ्यांची तयारी झाली असेल, गुढी उभारली असेल. आणि आता माझी पण तयारी झाली आहे, साडी नेसलेली आहे मी आणि गुढी उभारायची आहे. एक छोटासा हार करायचा आहे आणि रांगोळी वगैरे पण काढले, फक्त हळदीचं लेपन करायचं राहिलं आहे उंबरठ्यावरती. म्हटलं साडी नेसूनच करावं, बाकी ते सगळं आवरायला वेळ झाला. आणि मंडळी आज आहे मंगळवार आणि यांचा उपवास आहे. काल माझ्या लक्षातच नव्हतं की यांचा उपवास आहे आणि यांच्याही लक्षात नव्हतं. सकाळी उठल्यानंतर लक्षात आलं की अरे आज मंगळवार आहे. आणि मग आता काय, मग गुढीसाठी फक्त पुरी श्रीखंड असा नैवेद्य करेल मी. श्रीखंड तर काही विकतच आणलं आहे आणि मला काही गोड खायचं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं पुरी भाजी बटाट्याची आणि असं करेल, कारण ह्यांचा पण उपवास आहे, मग हेही खाणार नाहीत. मग काय <laughs> करणार कोणासाठी, पोरं पण नाही आहेत, काय करणार मग. चला मंडळी, मग छोटासा एक हार करूया आधी झेंडूच्या फुलांचा आणि हळदीचं लेपन करून घेऊया आणि मग गुढी उभारूया. यांनी देवपूजा वगैरे सगळे करून घेतलेली आहे आणि दाखवते तुम्हाला मी. देवघर तर आमचं छान झालं आहे, आता फक्त गुढी उभारायची आहे. देवपूजा वगैरे साहेबांनी आमच्या करून घेतली आहे. आणि इकडं कडुलिंबाची पानं आणि हार वगैरे हे डहाळा वगैरे आणलेला आहे आम्ही. इकडं आहेत फ्रूट्स, सगळे बुट्टीमध्ये ओतून ठेवलेत काल. तर मैत्रिणींनो, इकडे मी छोटासा गुढीसाठी हार करत होते आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे की ऐन वेळेला असं काहीतरी होतंय की मला सुईच सापडत नव्हती. होत्या सुया त्याच्यामध्येच, सगळ्या छोट्या छोट्या सुया सापडत होत्या, मोठी सुई हवी होती म्हणजे हार करायला, कारण फूल टोचायला मोठी सुईच लागते. आणि ह्यांना मी बोलते की हवं याच्यात सुई ठेवली होती, बोलली की मी कुठं सुई घेतली आहे. <laughs> आणि मग चिडचिड होते माझी. मग सापडली मला एकदाची सुई आणि छोटासा छानसा हार करून घेणार आहे मी. आणि जी पानं असतात ना ती खूप मोठी मोठी पानं होतात. छोट्या हारासाठी काय करायचं, म्हणजे एकाचे दोन भाग करायचे एका पानाचे आणि मग ते मुडपून पान त्याच्यामध्ये घालायचे, त्याच्यामुळे ती पानं चांगली पण दिसतात आणि अगदी पानाबरोबर फुलाबरोबर ती बरोबर मॅच होतात. आपण जर अशी अख्खी पानं करायला घालायला गेलो की ते खूप मोठं त्याचा असा गुच्छ होतो, म्हणजे असं ते त्याला तीन वेळा दुमडावं लागते. त्याच्यामुळं नेहमी पानं कट करून की नाही त्याचे छोटे दोन भाग करायचे आणि मग घालायची. आणि मग मी छोटासा इथं हार करून घेतलेला आहे आता.
मंडळी, खरं सांगायचं तर मुलांची खूप आठवण येते आहे आणि डॉलूकडे तर आम्ही ह्या आठवड्यात जाणारच आहे, पण सोहमला पण फोन केला आधी आणि गुढीचं त्याला पण दर्शन करवलं, त्याला नमस्कार करायला लावला, त्यालाही आशीर्वाद दिले. आणि की नाही पोरांची खूप आठवण येते, पुरणपोळ्या असतात नेहमी. तर अशा प्रकारे मी केलेला आहे हार. यांनी शूटिंग चालू करून अशी ॲक्टिंग करायला म्हणजे आता बोल, म्हणून मला हसायला आलं, बाकी काही नाही. छान झालं ना? घालायचा. आता त्याला हळदीचं लेपन करूया, वेळ होते. अहो ते कुठं कडुलिंबाचं की नाही 2-4 पानं घेऊन नका खालची. ते आमच्याकडे कडुलिंबाचा वेगळा प्रसाद केला जातोय, खोबरं, डाळ, आंबा असं सगळं घालून. मी दाखवलंय तुम्हाला मागच्या वर्षी, नवीन व्ह्युअरसाठी यावर्षी. आता हार तर करून झालं आहे, तर रांगोळी पण काढून झालेली आहे माझी. फक्त मला उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं राहिलेलं. म्हटलं आंघोळ वगैरे सगळं व्यवस्थित झाडीबिडी नेसून झाल्यावरच करावं, म्हणून मग आत्ता करते आहे. तर इकडं मी हळदीमध्ये की नाही थोडंसं गुलाब पाणी घातलं होतं आणि त्याच्यामध्ये पाणी थोडंसं घालून मी त्याचा लेप तयार करून घेतलेला आहे. आणि माझ्याकडं काही उंबरठा नाही आहे, म्हणजे असा लाकडी उंबरठा नाही आहे. लाकडी उंबरठा असेल तर चांगली गोष्ट आहे. उंबऱ्याची नेहमी पूजा आपण केली पाहिजे, आपल्या घराचा उंबरठा असतो तो. आणि इकडं छानसं असं दोन्ही बाजूला स्वस्तिक काढले, फुलं ठेवलेत आणि नमस्कार केलेला आहे मी. जा ते घेऊन या, जा आता गुढी उभारायचं आहे.
कडुनिंबाची
सगळे माझ्या आद्यावरून अजून आवरलेलं नाही. ते डहाळा लावा.
गुढी का गुढी?
अहो बरोबर लिहिले मी, गुढी पाडवा असते, gudi padwa काय नसते, ते बोलायचं वेगळं आहे. ते आज आत आहे बघा ना. अहो डहाळा, 2 डहाळे घ्या. हा डहाळा लागलेला आहे.
आधी काठीला हे लावून घ्या हो. इकडं ठेवले, इकडे ठेवलं ना तुम्ही. हळदी कुंकू लावतात ना. गंधगोळी लावते मी. गंधगोळी म्हणजे काय असते हो? दाखव.
म्हणजे हे गोपीचंदन.
गोपीचंदन आम्ही गुजरातवरून आणलं होतं ना, आम्ही गुजरात गेलो होतो तेव्हा. मग टिकलीच्या वर लावा.
ठीक आहे.
आपण ही जी गुढी उभारतो यामध्ये की नाही प्रत्येक वस्तूचं एक वेगळं महत्त्व आहे. कलशामध्ये यशस्वी असते, पुष्पहारमध्ये मांगल्य, जरीची साडीमध्ये वैभव, श्रीफळमध्ये सिद्धी, हळदी कुंकूमध्ये सौभाग्य, वेळूकाठी असते त्याच्यामध्ये सामर्थ्य आणि कडुलिंब असतं त्याच्यामध्ये आरोग्य. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी वापरून चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा करतो. वेदांग जोशीत ह्या ग्रंथात सांगितलेल्या प्रमाणे 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे.
ते गुगल
चला, हॅलो गुगल,
क्लिक करायचं.
थांबा की मग घेऊ असा जरा आहे की काय हो ना भगवा ध्वज धरा, हे ठेवा तिथे रांगोळी काढून. ह्यांनी म्हणत होते की भगवा कपडा लावायला पाहिजे होता आपण ती जरीची साडीऐवजी. आणि श्रीरामांचा इथं ध्वज होता तोच मी भगवा ध्वज असं यांना सांगत होते. आणि रांगोळी एकदम साधी सिंपल काढलेली आहे मी. आणि भटजी लोकही अशी रांगोळी काढतात बरं का. आमच्या इथे एक भटजी आलेले पूजेला आणि त्यांनी मला हे सांगितलेले की साधी सिंपल रांगोळी ही अशी काढायची आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आणि फुलं एक दोन काढायची आणि म्हणजे पांढरी रांगोळी काढायची नसते म्हणून हळदी कुंकू टाकायचं. आणि खूप छान आणि झटपट होणारी रांगोळी आहे. कधी तर आपल्याकडे वेळ नसेल आणि तुम्हाला जर पटकन रांगोळी काढायची असेल तर अशी रांगोळी तुम्ही काढून बघा. व्हाईट रांगोळी काढायची नाही म्हणून हळदी कुंकू टाकायचं.
बरोबर आहे की नाही माझा जुगाड? जुगाड बरोबर आहे. साधी सिंपल रांगोळी, भटजी महाराजांची रांगोळी असते ही. अशी काढायची, चांगली पण दिसते आणि बरे पण होते पटकन. साहेब आमचे आपला कुर्ता बिर्ता घालून आलेले आहेत. आणि इकडून असं उलटं शूटिंग असल्यामुळे थोडा अंधार दिसतोय ना हो.
इकडनं खूप उजेड पडतोय.
चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी त्यात भरजरी खण, स्नेहाने साजरा करूया गुढीपाडव्याचा सण. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही अशी गुढी उभारलेली आहे. नवीन वर्षाचा नवीन दिवस, तुम्हा सर्वांना खूप सुख समृद्धी आणि आरोग्याचं जाऊ दे हे वर्ष. आणि मुलं नाही आहेत, आमचा पहिला सण आहे नवीन वर्षातला मराठी सण आणि मुलांची खूप आठवण येते. पहिला सण असेल आमचा, जी दोन्ही पण मुलं आमच्यासोबत नाही आहेत आणि आम्ही गुढी साजरी करतो आहे.
नैवेद्य करायचा. ही आहे गुढी.
तर जिथं मुलं आहे तिथं त्यांना खूप खूप आशीर्वाद, जिथं आहे तिथं त्यांना आरोग्य यश लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आमच्याकडं कडुलिंबाचा, खोबऱ्याचा असा सगळा आंब्याचा नैवेद्य केला जातो आहे. त्यासाठी ही डाळ भिजवून घेतलेली आहे, चण्याची डाळ, कडुलिंबाचा पाला आणि आंबा आहे आणि खोबरं आहे आणि गूळ आहे. हे सगळं मिक्स करायचं म्हणजे ह्या सगळ्या 5 चवी आहेत ना, गोड आणि ह्या बाकीचं मला माहीत नाही, पण आंबट आणि हे कडू, असं चुरट, असं थोडंफार चवी सगळ्या घालायच्या असतात नवीन वर्षाला, म्हणून करतात हे सगळं.
मुख्य कडुलिंब खायचा असतो.
हां, मुख्य कडुलिंब खायचं असतं आणि आंबा पण यावर नवीन येतो ना.
आता हे सगळं बारीक करायचं आणि मग मिक्स करायचं आहे बाऊलमध्ये.
हे किसून घेऊ.
इथेच घ्या ना आंबा पण. नको कशाला, बारीक कट करून घ्या. चांगलं आहे ते, तसं आंब्यात तसे आहेत यावर्षी सगळं, तरी पण त्याचा कलर तसा आहे.
बस.
बस, खराब झालं वाटतं जरासं, थोडा द्या टाकून. बस एवढा, बस एवढा. आलेले आहेत शेफ कटिंग करायला. कटिंग स्किल दाखवत आहे, कधीतरी करणार कटिंग करा. वर्षानुवर्षे कुक करतात म्हणून येते होते. तुम्ही बोट कापून घ्यायची आणि दिवसभर बसशीला.
येते की मला कापायला.
येते हो, पण चुकून कापून घेतलं तर आता सवय नाही ना. असं हे मस्त मिश्रण तयार झालेलं आहे. गूळ, खोबरं, गूळ अजून घालायचं आहे, खोबरं आहे, आंबा आहे, कडुलिंब आहे आणि डाळ असणार आहे चण्याची.
बस.
त्याच्या आधी मला जरासं काढून घेणार आहे. मला फार आवडते, पण गुळाबरोबर चांगलं लागतंय. म्हटलं नको खायला गूळ. ते काढून ठेवले, आता गूळ घालतायत.
हे होणार ना.
नाही तर बरोबर आहे की तेवढा पाहिजे ना गूळ. कडुलिंब पण आहे ना. हा मेन नैवेद्य असतोय गुढीला, आणि नंतर मग जो काही आपण स्वयंपाक करू तो नैवेद्य दाखवूच. पाणी सोडा साईड. हा साहेब आमचे ब्रह्मध्वजाचा मंत्र म्हणतायत.
ओम ब्रह्मध्वजाय नमः. नमस्कारं समर्पयामि. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रभ.
तेऽस्मि संवत्सरे नित्यं मद्गृहे मंगलं कुरु. ब्रह्मध्वजाय नमः. हिंदू नूतन वर्षाभिनंदनम. जय जय श्रीराम.
जय श्रीराम. सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. काय ते ठेवायला पाहिजे होतं
असू दे, खाली ठेवा ना मग नैवेद्य तुम्ही देता.
इथं ठेवू
हां ठेवा,
गुळाबरोबर काय
जरासंच द्या, उगाच गुळ नका देऊ. आहे की गुळ घातलाय बस. मंडळी घ्या तुम्ही पण हा प्रसाद. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्यासाठी आमच्याकडून गुढीपाडव्याचा प्रसाद.
मी पण घेतो.
मी दिला असता की तुम्हाला. असू दे घ्या, असू दे घ्या, चालायचं.
ठीक आहे.
चला खाऊन सांगा कसा झालाय. <laughs> आता हा प्रसाद आम्ही बिल्डिंगमध्ये 2-4 लोकांना देणार आहोत. 4-5 लोकांना दिला म्हणजे देवाचा नैवेद्य पोचला.